काऊन बाई समोताबाई, काऊन काय झालं तुम्हाला? आज काऊन तुमचा चेहरा उतरला उतरला आहे? तब्येत नाही का बरी?
हो, तब्येतच बरी नाही लागून राहिली आज. काय माहित, डोकं बी दुखून राहिलं आणि हे इकडल्या पोटानं, पोटामध्ये हे इकडल्या साईडनं असं मुरमुर दुखल्यासारखं वाटून राहिलं बापा. काय माहित काय झालं आणि काय नाही. तर कालवरी तर साजरीच होती हो बाई. आज सकाळी उठूनच एका एकीच असं होऊन राहिलं, फ्रेश झाली आणि बस तेव्हापासूनच दुख दुखायला सुरुवात होऊन राहिलं. थोडं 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 दुखते, जास्त नाही.
हं, चला मग, नाही तर दवाखान्यात दवाई घेऊन घ्या तर बरं वाटन.
हम्म, काय एवढ्यासाठी दवाई घेता हो बाई? एवढ्यासाठी दवाई घेणं परवडत नाही, शरीर खराब होते. उली उलीशासाठी दवाई होऊन जाईन, थोडंसं थोडंसं दुखन होऊन जाईन ठीक, काही नाही होत त्याने.
तुमचं दुखत राहते काय तर नेहमी नेहमी?
नाही हो बाई, नेहमी नेहमी नाही दुखत, हे पहिल्यांदाच दुखून राहिलं बापा. आजवरी नाही दुखलं, हे पहिल्यांदाच होय. काय झालं ना काय नाही तर काय माहित बापा. या पाऊस बी पाहणं कसा होते, हा कसं छिडकल्यावानी पाणी येते, हा साजरं येत नाही आणि साजरं थंड होत नाही, गरम गरम लागते सर्व.
हा, येईन पाहू, चला नाही तर बाहेरून येऊ जरासं फिरून, हात पाय मोकळे होईन तर अजून बरं लागन तुम्हाला. चालता काय? चला.
आ, हो तसंच करा लागन. चला बरं, चला येऊ जरासं चक्कर मारून तिकडून, तर चांगलं वाटन मला बी. चला.
हो ना, घराघरात बसल्या बसल्या ना बी बिमारी येते. थोडंसं बाहेर घुमत फिरत राहा ना तर बरं राहते, मूड बी फ्रेश होते आणि आपले हातपाय बी ते आपलं रक्त बरोबर वाहिन्या सुरू होते घुमत फिरत राहिलं म्हणजे. तर तुम्हाला कोणते काम धंदे नाही, काही नाही. आता मग काय करा तुम्ही? हा बसून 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 बसून.
तरी तर माये कपडे मीच धुतले हो बाई आज, तरी बी.
हम्म एक साडीनं ब्लाऊजनं परकर धुवाले कोणतं मोठा टाइम लागते.
हो तेही आहेच म्हणा. चला बाहेरूनच येऊ जरासं फिरून तर बरं वाटन मला बी. चला.
हो ना, तेच तर म्हणतो मी बी. चला थोडीशी ताजी हवा घेऊन येऊ.
हम्म चला. आ लई दूर आलो हो बाई चालत चालत नाही. हम्म.
हो ना बाई, काही समजलं नाही. चालत चालत आपलं गोष्टी गोष्टीमध्ये चालतच राहिलो चालतच राहिलो. काऊन थकल्या का तुम्ही? हं? थकले असेल तर चला एका ठिकाणी बसू.
हम्म, हो थकली तर खरीच, पण आता काय नाही बसावं आता. चला अजून चालत चालत समोर जाऊ जरासं आणि मग तिथून पलटून जाऊ. चला.
पहा बा, नाही तर मग थकले असन तर, नाही तर करा ना आफत. थकले असन तर चला एका ठिकाणी बसून जाऊ, जरासं आराम करू, मग घरून घरी चाललो जाऊ इथूनच.
हं, नाही नाही चला, जेवढं चाललं का नाही तेवढं बरं लागन मला.
आताही दुखून राहिलं काय तर? कट झालं ठीक?
थोडंसं ठीक झालं, थोडंसं ठीक झालं. घरी तर घाडत दुखे बापा, लयच दुखे. असं कलेजा राहते ना, कलेजाच्या खाली भल्लच दुखे.
आता जरासं चालत फिरत राहिलं का नाही तर बरं होते. चला समोर म्हणता काय तर चला, मग येता येता बसू थोडंसं. हं?
हो चला. काऊ ना बाई, कुठं हा दोघे इनी इनी कुठं निघाले बापा? हा हा सस्ता बाजार आणायला चालले का? हा का हो समोता बाई, तुम्ही तर कानाले खडा लावला होता. तर मी नाही येईन रे बाबा म्हणे आता सस्ता बाजार आणाले. मी एक रुपयानं मायग खाईन नाही तर नाही खाईन, पण सस्ता बाजार आणाले नाही येईन म्हणत होत्या. आता कशा चालल्या येईन बाई सगळं? हा सस्ता बाजार आणाले नाही?
अमाय खरंच काय हो समोताबाई, सस्ता बाजार आणायला चालल्या काय? आम्ही आलो बा सस्ता बाजार करून, हा आणलं थैलं भरून. नाही वा, काय तुम्ही कायचं काहीच बोलता हो. कायले मी सस्ता बाजार आणायला जाईन हो, एवढ्या दूर टंगत टंगत जाईन. त्या दिवशी तुम्ही नेलं होतं बापा, हा काय माय हाल ख- खराब झाला होता. आता कायले मी नाही जात, जा एवढ्या दूर तिकून थैले भरून आणा, मी नाही जात, मी नाही आणत सस्ता बाजार. मग कुठं निघाल्या तर? हं? आम्ही आता घरी बसू बसू कंटाळलो तर चाललो जरासं फिरून राहिलो, जरासं म्हटलं फिरा, हातपाय मोकळे करावं म्हटलं, म्हणून आम्ही फिरून राहिलो. हा असं असं फिरा फिरा. हो आता तर कामच नसेल ना तुमच्या घरी. हा तुम्ही फिरताना सुनाई तिकडे फिरत असतील. काय म्हणणं काय तुझ्या सुना फिरत असतील म्हणजे कुठं फिरते सुना? हा नाही नाही समोताबाई रागवू नका, तसं नाही, म्हणजे घरी कामच नाही आहे तुमच्या तर. कपडे धुवाले बी मशीन आणली, हा भाऊ भाऊन, आणि झाडू पोचाले बी ललितानं अं, चंदाराणीले सांगितलं झाडू पोचा भांडे, मग कामच कोणते राहिले? स्वयंपाक स्वयंपाक तर सुना करून घेत असतील, मग तुम्हाला कोणते काम? मग तुम्ही आता फिरणंच आहे ना आता तुमच्या मागं. हो ते तर आहे म्हणा, पण काम लय काम राहते बाई घरामध्ये. हा ते मोठे ठोक काम करन, ते मशीन कपडे धुईन, बाकीचे बारीक चुरीक कामं तर राहतेच. हा लेकरू आहे घरामध्ये, आणि मग अजून बाकी काही कामं तर राहतेच ना घरामध्ये, किती कामं राहते घरामध्ये. हं? तर मग बाकीच्या कामाला तर सुना करून घेत असेल ना बाकीचे कामं, तुम्हाला तर आरामच आहे ना. आणि तरी पहिल्यापासून बी मा सुना काही मला काम करू दे नाही, त्याच करेल. आता ते जराशी डिलिव्हरी झाली बिंदूची, त्याच्या होय त्याला भारी पडलो. हा तर मग किती कदरीची आहे भाऊ सुनाईच्या. हा भाऊ ना कशी पटकन मशीन आणून दिली सुनाईले, का सुनाईले त्रास होत असेल बा, तर कशी मशीन आणून दिली भाऊ ना, मग किती चांगले भाऊ आहे. भाऊ ना कोणत्या भाऊन मशीन आणली हो? ललिताच्या बिंदूच्या सासऱ्यानं. ललिता तर म्हणे मा सासऱ्यानं आणून दिली म्हणे मशीन, आम्ही म्हणलंही नाही न काही नाही, तरी मा सासऱ्यानं मशीन आणून दिली म्हणे आम्हाला, अशी म्हणे बा. हम्म तर काय बोलू आता इथं. हो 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 त्याईनंच आणून दिली. हो तसे सुनाईची मोठी कदर करते ते, तसं काही नाही. हो ठीक आहे, चला मग आता चालतो आम्ही तिथपर्यंत जातो ना, जातो बा घरी. हो पाहिजा बा, जास्त दूर नको जा, नाही तर बस थकान. तसे तुम्ही लवकर थकता बा समोताबाई.
हाव ना, मी हाव ना त्याच्यासोबत, मी कायच्यासाठी हाव?
हो बॉडीगार्ड आहे ना. हा बरं बरोबर, हा बरोबर. जा मग संग मग दोघ्या बहिणी या फिरून. हो आम्ही येतो फिरून, जा तुम्ही, हात दुखत असून तुमचे थैले धरून उभे आहे, जा. हो बाई हो, चला हो बाई आपण जरासं येऊ तिथून फिरून.
चला ना चला.
पहा हो बाई असं काम आहे मग मा सुनीचं, आपल्या जवळ बोलते काय, तिकडे लोकांजवळ बोलते काय. हम्म आता मी बोलली तर मग म्हणन का सासूले काम धंदा नाही काहीच नाही बोलते कायले, हा नाही होईन काय मीच वायसी. आता तुम्ही सांगा आता मी काय करू? तुम्ही किती बोलान काही करान समोताबाई, तरी सवय आहे, एका एकाला सवयच राहते तशी, किती बोला तर सुधरत नाही तो माणूस सवय असल्यावर. मग पहिलेपासूनची त्याला सवय तशी लागली, त्याचा स्वभावच तसा असेल तिचा, तर ते तुम्ही बोलून बी काय करान, तुम्ही त्याच्यापेक्षा बोलूच नका ना. आणि तसं बी तिनं काय वाईट बोलली, काय वाईट सांगितलं काही, घराने तर सांगितले नाही. हं?
हो, तुमची गोष्ट बरोबर आहे, घराने सांगितले नाही, पण असं खोटं नाटक कायले बोला. आता तिच्या सासऱ्यानं घेऊन दिली का मशीन? हा, तिच्या सासऱ्याले मोठी कदर आली का सुनायची? हेच इनच म्हटलं का नाही, ललितानच म्हटलं का नाही? तुम्ही तर आता हाय का नाही घरी जाता, तुम्हाला तर सगळं माहित आहे आपल्या घरचं. ललितानच म्हटलं मला मशीन पाहिजे, मला मशीन पाहिजे, तेव्हा तिच्या सासऱ्यानं म्हटलं हो घेऊन या. हा, आणि हे काय सांगून राहिली पहा.
हं, जाऊ द्या ना समोताबाई, सांगितलं बी तर काय भाऊचीच बडाई केली ना, अजून काय? हा, कोणालाही वाटन का बा पाय सासरा किती चांगला आहे. हं? भाऊचीच बडाई होते ना, असं थोडी काही गलत सलत थोडी सांगितलं तिनं भाऊच्या बद्दल, चांगलंच सांगितलं.
नाही मग लोकायले काय वाटन का बापा, आजवरी म्या एवढे कामं केले बायकोनं बुढीनं समोतानं एवढे कामं केले, तर समोतासाठी नाही त्यानं मशीन आणली, नाही त्यानं बाई ठेवली, आणि सुनाईसाठी मशीन बाई आणि एवढं म्हणजे बायकोचा लाड नाही आणि सुनाईचाच लाड आहे का ते बुढ्याले? असं वाटते का नाही कोणाच्या मना, कोणाच्याही मनामध्ये. हा, आता मी नाही करू काय? जेव्हा मा सुनी एक पोऱ्या पहिल्याही पोराचं लग्न व्हायचं होतं तेव्हा तीन तीन पोरं, हं? आणि आम्ही दोघं पाच जणाचे कामं एकटी करूच ना, करू नाही का? आता सुना आल्या तर सुना करायला लागल्या बापा, पण मी एकटीच करू ना.
हो बाई हो, बरोबर आहे. पाच जणाचे कामं काही कमी होते काय? हा, सारखे सारखे आहे सगळे होते सारखे सारखे.
मग तुम्ही सांगा बाई, माई पोरगी आता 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 ते तिकडे गेली होती, नाही तर माई पोरगी बी होती, सहा जण होते. हा, मग पोरीले मी काम नाही करू दिली, शिक म्हणलं तू, कामं तर होत राहते, करत राहायचो, पण पहिले शिकू दिली मी तिले, शाळा शिकू दिली मी तिले, कामाला हात नाही लावू दिली, एकटी करू मी सहा जणाचे कामं. आणि जेव्हा लेकरं लहान लहान होते तेव्हा सासू सासरे बी होते. हा, सहा दोन सासू सासरे, देर भासरे सगळे होते. आता सगळे कामं मी एकटी करू? हं? तेव्हा नाही बुड्यानं आणून दिली तुमच्या भावानं मशीन नाही असं म्हटलं नाही का तुला जास्त कामं होत असन? हा, आणि सुनाईसाठी आता मशीन आणली असं नाही होते काय? हं? मग काय लई हिनं असं भलतं सलतं सांगा का आमच्या सासऱ्यानं आणून दिली, सासऱ्यानं आणून दिली? हं?
हं, जाऊ द्या ना हो बाई, काय तुम्ही बी राहू द्या. आता सांगितलं तर सांगू द्या, काही हरकत नाही, काही फरक नाही पडत, जाऊ द्या. तुमचं तब्येत कसं आहे आता, दुखते का कुठं? हं, झालं ना ठीक?
हो झालं बाई, ठीक झालं, पण कधी तरी मुरमुर दुखल्यावानी लागते, पण मला आता फिरून राहिलो कधी तर मला समजून नाही राहिलं.
तर ठीक होऊन जाईन, काही नाही होत. चालता का मग आता घरी का बसता अजून?
हा काय बसता आता, चला गती गती अजून टाइमच लागन चालत चालत जावाले.
हो ना, चला. आता बाई कुठं गेल्या होत्या तुम्ही? मी तुम्हालाच पाहत होती मग, आणि म्हटलं नाश्ता देतो तर कुठं गेल्या होत्या आता? हं? आता बसा, आता बाहेर बसा ना बाहेर, आता मी नाश्ता देतो तुम्हाला लवकर. आणि बिंदुताईची आई बी असेल ना तुमच्यासोबतच?
हो मी गेली होती जराशी बाहेर घुमाले, पोटात दुखत होतं माया, पोटात खाली कलेजाच्या खाली थोडंसं दुखत होतं, तर बिंदूची आई म्हणे चला बाहेर फिरायला जाऊ म्हणे, तर गेलो होतो बाहेर फिरायला, तर बाहेर गेली तरी मला माहित पडलं.
असं असं पोटात दुखत होतं काय? कुठं काय म्हणजे कसं कसं काय मग गोळी घेते ना?
आणि बाहेर काय माहित पडलं मग तुम्हाला? तर काय गोळी घेऊ, कायची गोळी घेऊ? हा तर बाहेर गेली तर मला माहित पडलं का तू तू काय बोबाटा करत आली ग करत केला तू ना बाहेर काल मशीनच्या बाऱ्यामध्ये? बोबाटा तर काहीच नाही केला मी, फक्त सोनपापड दिली आणि असं म्हणलं बाबा आमच्या घरी नवीन मशीन आणली कपडे धुवायची, असंच म्हणलं, बाकी तर काही नाही बाबा. काहून तुम्हाला कोण काय सांगितलं तर? खोटं नको बोलू ललिता, माझ्याजवळ मला सगळं माहित आहे. तू काय सांगली बाहेर लोकांजवळ काय सांगली तू मला चांगल्यानं माहित आहे, मला कळलं, माहित पडलं मला, मा कानावर गोष्ट आली. तू असं नको समजू की तू लोकांजवळ काही बी सांगशील तर मा कानापर्यंत पोहोचणार नाही, मा कानापर्यंत बरोबर गोष्टी पोहोचते. काय आता बाई काय गोष्टी पोहोचल्या आणि काय सांगितलं मी ना? काही जास्तीचं तर नाही सांगितलं बाबा. का तुम्हाला तुम्हाला काय माहित पडलं सांगा मला पहिले. का बा तू ना कसं सांगितलं लोकांजवळ का तुझ्या सासऱ्यानं आणून दिली मशीन? आम्ही नाही नाही म्हणत होतो तरी सासऱ्याला कदर आली आमची सुनायची आणि आमच्या सासऱ्यानं आम्हाला कपडे धुवाची मशीन आणून दिली आमच्यासाठी, अशी सांगितली ना? हो अशी सांगितली. मग काय झालं त्याच्यामध्ये? सासऱ्याची बडाईच तर केली ना. हा नाही तर दुसरे सासरे किती खडूस राहते. आम्ही मी आता माझ्या सासऱ्याला चांगलं म्हटलं, लोकांजवळ चांगलं बडाई केली, तर मग याच्यात वाईट काय? वाईट काय चांगलं काय ह्या विचार तू नको करू ललिता, पण जे खरं आहे ते सांग, खोटं नाटक काऊन सांगतं? हा तूच नांदा लावली, तूच जीत केली तेव्हा तर ते मशीन आणल्या गेली, नाही तर तू काय म्हणली म्या म्हणलंही नाही आम्ही काही नाही तरी सासऱ्यानंच आणून दिली. हा सासऱ्याला एवढं येऊन पडलं का तुमचं? हा सासरा घरामध्ये राहते काय? सासरा कपडे धुते काय? तर त्याला समजन कपडे धुणं काय होते? हं? माय बडाई करती नाही काय तर सासऱ्याची? हा सासरा काय घरातले का काम करते काय? सासरा मशीन आणून देईन तुले. आता बाई आता याच्या पुढे तुमची बडाई करा. चुप, याच्या पुढे बडाई करन, खरं खरं सांगत जाय. मी नांदा लावली म्हणा, मी केली म्हणा, मी मी मागा लागली तर आणून आणली म्हणा, अशी म्हण खरी खरी. आई अरे बापरे, आ आ अरे बापरे, कलेजापाशी दुखत होता आता वर तर दुखायला लागलं बापा. आ, बाई, आता बाई, आता बाई, आता बाई, कुठं दुखते कुठं दुखते आता बाई? तरी म्हणतोच तुम्हाला एवढं टेन्शन नको घ्या. अहो छातीत दुखून राहिलो, आ छातीत दुखून राहिलो बापा, छातीत दुखून राहिलं आता मा काय करू बापा, मरतो आता मी, मरतो मरतो ललिता, मरतो आता मी. चला तुमच्या रूम मध्ये चला, आराम कर जा. काय तरी एवढं टेन्शन घेता बापा फालतूचं काही काम ना धंदा. बिंदुताई, काजल.
अरे काहून काय झालं? हं? समोता काय झालं समोताले सोनबाई? ते चल पटकन दवाखान्यात आई. तिथं काहून बसली ललिता घेऊन पटकन चाला ना बाबा, चाला दवाखान्यात घेऊन पटकन आईले.
बापूजी काही नाही झालं आत्याबाईले, काहीच नाही झालं त्याले, दवाखान्यात जावाची गरजच नाही आता सध्या, एवढं काही अर्जंट नाही आहे.
आई आई काय झालं आईले? छाती दुखतं म्हणे काय? अटॅक गिटॅक आलं काय? चाल चाल पटकन दवाखान्यात घेऊन चाल पटकन. चल बरं आई, उठ बरं, हो चाल पटकन. गाडी आणली मी, गाडी समोर उभी केली, चला पटकन.
अहो अटॅक नाही आला त्याले.
बिंदू तुले काय समजते? छाती दुखलं म्हणजे अटॅकच होत असते तो. छाती दुखते म्हणे आईच्या, तो अटॅकच होय ना तो. घरी बसून फायदा नाही, चल पटकन दवाखान्यात. अटॅक नाही होय म्हणणारी.
आत्याबाई आता बरं लागते ना? दुखते का आता?
आ, नाही हो बापा, आता नाही दुखत. दुखणं कम झालं, बंदच झालं दुखणं. गाडं दुखायला लागलं होतं ते कोणती गोळी दिली होतो ना, आ, दुखणंच बंद झालं. आ पा हार्ट अटॅक राहिला असता तर दुखणं बंद झालं असतं काय? नाही ना, त्याला हार्ट अटॅक नाही आला आत्या बाईले. त्याचं त्याला गॅस जमला, त्याला गॅस जमला आणि त्याच्यानं त्याला छातीत दुखायला लागलं. मी गॅसची गोळी दिली, ठीक होऊन गेल्या. कायले दवाखान्यात न्यावं लागते एवढ्यासाठी काय छातीत दुखलं म्हणजे हार्ट अटॅकच समजाव काय? हा गॅसनं बी कधी कधी दुखते. म्हटलं आता दवाखान्यात नेतपर्यंत हे गोळी देऊन पाहतो म्हटलं, दिली तर खरंच आत्याबाईचं ठीकच झालं.
हम्म असं असं मग आता दवाखान्यात जावाची गरज नाही काय?
नाही तरी चेकअप करून ये जा, घेऊन जा जा. पण आता एवढं अर्जंट नाही, जरा आराम करू द्या त्याले, पण घेऊन जा जा.
समोता पाय, तू म्हणत होती ना का पाय तुझ्या सुना पाय आता कशा भोयताल बसल्या तुझ्या. हम्म गोडी दिली सुनबाई ना, ठीक होऊन गेली तू. ह्याच जागी जर तू राहिली असती आणि तुझी सासू अशी छाती दुखून पडली असती तर तू काय केली असती? काहीच नाही केली असती तू. हा तू दिली असती का गोळी? तुला समजतच नव्हतं एवढं, तू मरू दिली असती तुझ्या सासूले. पण तुझ्या सुनाईनं पाय, हा तुला गोळी दिली ना आताच्या आता ठीक केलं का नाही? मग आता समजलं ना तुले, तवाचा काळ आताचा काळ दोन्ही वेगळ्या वस्तू आहे, वेगळ्या. तवाचं वेगळं होतं, आता वेगळं आहे. हं, तवा तू केलो, आता तुझ्या सुना आता वेगळे आहे. तवा तू होती, आता तुझ्या सुना आहे. हं? आता समजलं का नाही समजलं तुले? हा तर म्हणत होती मी असं केलं, मी तसं केलं, आमच्या काळात तसं, आमच्या काळात तसं, अशी होती का तू? आता तुझ्या सुना पाय आहे का नाही वेगळ्या? तर मग त्याला ट्रीटमेंट बी वेगळंच भेटलं पाहिजे ना. हं? समजली का नाही?
हो समजलं बापा, मला समजलं. मीच गलत होती, मी चुकीची होती बापा. तेव्हाच मा संग झालं ते झालं, वेगळं होतं. आता मा सुनाई संग मा संग जे झालं ते नाही झालं पाहिजे. बरोबर आहे, माफ कर जा हो बापा, सुन बाया हो, मले माफ कर जा. ललिता ललिता मले माफ कर हो बापा, असं नाही वागायला पाहिजे होतं. मी मला समजलंच नाही का तवाचं वेगळं होतं, आताचं वेगळं आहे, आता सगळं टेक्नॉलॉजी आहे, आता सगळं सुविधा आहे, असं मला समजलंच नाही बापा. मला वाटलं तेव्हा जसं होतं तसंच आता बी राहिलं पाहिजे. माफ कर जा बापा, मला माहीत चुकी झाली. नाही नाही आता बाई कायले माफी मागता, तुम्हाला समजलं ना, कळलं ना, तर बस तेवढंच खूप आहे आमच्यासाठी. पण तुम्ही याच्या पुढे टेन्शन नका घेऊ आणि खात पेत जा, चांगल्या चांगला व्यायाम करा. मी तर तुम्हाला कालही म्हटले तर तुम्ही कायले तरी कामं करता, तुम्ही काम नको करा, काही नको, फक्त टेन्शन नको घ्या, एकदम फ्री राहा. आता मी कधीच माही तुलना तुमच्या संग नाही करणार, गेलं ते विसरून जाईन आता मी. आता तुम्ही जसं करा, चांगल्या राहा, चांगलं घर चालवा बाबा, आता तुमच्या हातात दिली मी.